हे शेतकरी चक्क 7-8 फूट खोल पाण्यात ज्वारीचं पीक घेत आहेत. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. तुम्ही हायड्रोपोनिक शेती किंवा किचन गार्डन बद्दल वाचलं, पाहिलं, ऐकलं असेल. पण गुजरातच्या तापी जिल्ह्यातल्या या शेतात शेतकरी 7 ते 8 फूट खोल पाण्यात ज्वारी, हरभऱ्यासारखी पिकं घेत आहेत.
અહીંયા તાપી જિલ્લાની અંદર જે આદિવાસી
तापी जिल्ह्यातले शेतकरी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने ज्वारीची लागवड करतायत. त्यांनी इतरांसमोर आदर्श ठेवलाय. तापी जिल्ह्यातील सुमारे 100 किलोमीटर लांबीचा परिसर उकाई पाणलोट क्षेत्रात येतो. या भागातल्या बहुतांश जमिनी 7 ते 8 फूट पाण्याखाली आहेत. असं असतानाही इथले शेतकरी ज्वारी, ऊस आणि हत्ती गवताची यशस्वी लागवड करतायत. यामागे शास्त्रीय कारणं सुद्धा आहेत. या प्रकारची शेती करण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी विशिष्ट पद्धतीचाही वापर केलाय.
पण प्रश्न असा पडतो की बहुतांशी पाण्याखाली असलेल्या जमिनीवर शेतकरी या पिकांची शेती का करतायत? त्याचं उत्तर असं आहे की बहुतांश जमीन ही दीर्घकाळ वापराविना पडूनच राहिली आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यावर शेती करण्याचा निर्णय घेतला.
મારું ખેતર તાપી નદીના વિસ્તારમાં આવેલું છે.
तापी नदीजवळ माझी शेती आहे. नदी माझ्या शेताच्या जवळ असल्याने मला जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत पेरणी पूर्ण करावी लागते. शेतात पाणी साचत असल्याने मी शेतात फक्त ज्वारीची लागवड करू शकतो.
पण 8 फूट खोल पाण्याखाली असलेल्या जमिनीवर शेतकरी पिकांची लागवड तरी कशी करतात?
इथले शेतकरी जून जुलै महिन्यात ज्वारीची लागवड करतात. तापी जिल्ह्यात साधारणपणे जुलैनंतर मान्सूनचं आगमन होतं. पाऊस सुरू होताच रोप उगवायला सुरुवात होते. ज्वारीचं पीक ऑगस्ट महिन्यात 3 ते 4 फूट उंच होतं. पिनॅकल म्हणजे पिकाचा वरचा भाग तयार झाल्यानंतर ज्वारीचं रोप पाण्याखाली असलेल्या भागातही वाढू शकतं. ज्वारीचं रोप पिनॅकलमध्ये दाणे तयार करण्यासाठी स्वतःमध्ये साठवलेल्या स्टार्चचा वापर करतं. ज्वारीच्या रोपाचं पहिलं पान, ज्याला फ्लॅग लीफ म्हणतात, ते पिकासाठी मुख्य प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पुरवतं.
या हंगामात शेतकरी ज्वारीची कापणी करतात. शेतकऱ्यांना शेतापर्यंत पोहोचायला बोटीचा वापर करावा लागतो. कापणी करून झाल्यावर त्याच बोटीत कापलेली ज्वारी भरून ते गावाकडे परततात.
पिकाची कापणी करण्यासाठी मला शेतात जाण्यासाठी बोटीचा वापर करावा लागतो. कापणी करण्यासाठी 4-5 जणांची आवश्यकता असते. 1 एकर कापणी करण्यासाठी संपूर्ण दिवस लागतो.
या शेतातून शेतकरी एकरी 10 क्विंटल ज्वारी पिकवतात. निसर्गाने साथ दिली तर हे शेतकरी इथं एकरी 16 ते 17 क्विंटल ज्वारी सुद्धा पिकवू शकतात. उत्पादन कमी असलं तरी शेतकऱ्यांना यातून चांगलं उत्पन्न मिळतं, कारण त्यांना इतर कोणताच खर्च नसतो. पिकांना पाणी, कीटकनाशकांची फवारणी, कचरा कापणी काहीच करावं लागत नाही.